आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू, असे उभारा गुढीले लागे आभायले भिडू. आज पाडवा.
सर्वांचे इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत आणि त्याचबरोबर गुढीपाडवा या सणाची पूर्वतयारी म्हणून माझा इयत्ता चौथीचा वर्ग एक उपक्रम राबवणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
आम्ही झेंडूच्या फुलांचे, आंब्यांच्या पानांचे, रंगीत रंगीत घोटीव कागदांचे पताके बनवणार आहोत. चला तर मग पाहूया.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी. न
आज आमच्या गटाने रंगीत रंगीत गोटीव कागद, गम, दोरा, कात्री याच्यापासून रंगीत रंगीत छान गोटीव कागद पताके बनवले. आम्ही गुढीपाडव्याच्या उपक्रमात वापरू. नमस्कार, आम्ही तोरण बनवलेले आहे. सुई, दोरा, आंब्याचे पानं, झेंडूचे फुलं या याचा वापर केलेले आहे. याचा वापर आम्ही गुढीपाडव्याच्या उपक्रमात करणार आहोत. नमस्कार, आम्ही दोरा, गम, पत हे गोटीव कागद यांच्यापासून हे पताके बनवले आहेत. यांचा वापर आम्ही गुढीपाडव्याच्या उपक्रमासाठी वापरणार आहोत.
आज आम्ही घोटीव कागद, दोरा, गम याचा वापर करून पताके बनवले आहेत. हे पताके आम्ही गुढीपाडव्याच्या उपक्रमात वापरणार आहोत.
लागणारे साहित्य: झेंडूची फुलं, सुई, दोरा, गोटीव कागद, फेविकॉल आणि कात्री.
आंब्याची पाने,
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करी सन सारवन दारी उभा.
गुढीपाडव्याची पूर्वतयारीचा उपक्रम आणि दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत माझ्या मुलांनी गोटी कागदापासून रंगीत रंगीत पताका आणि आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं वापरून तोरण सुद्धा तयार केलं आणि या तोरणाचा आणि पताक्यांचा वापर आपण गुढीपाडव्याच्या उपक्रमामध्ये आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि मुलांनी हे साहित्य बनवलंय त्यामुळे त्यांना सुद्धा नवनिर्मितीचा आनंद मिळाला. स्वतः आपण तयार करू शकतो जी वस्तू आपण एखाद्या सणाला आपल्या घरामध्ये वापरू शकतो, यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा एक वेगळा आनंद मिळाला, विद्यार्थ्यांच्या सुद्धा सर्जनशीलतेला यामुळे वाव मिळाला आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या साहित्य आपण जर आपल्या घरामध्ये बनवलं, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव जर आपण वर्गामध्ये दिला तर नक्कीच या बनवलेल्या वेगवेगळ्या ज्या वस्तू असतील, कलाकृती असतील, विद्यार्थ्यांच्या कायम स्मरणात राहतील. आणि माझी ही मुलं या गुढीपाडव्याला नक्कीच या रंगीत रंगीत पताका त्याचबरोबर तोरण स्वतःच्या घरी बनवतील. आज माझ्या मुलांनी खूप सुंदर कलाकृती तयार केली, म्हणून सर्वांनी टाळ्या वाजवून आधी आपण स्वतःचं कौतुक करूया.